मित्र हो, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आणि या बातमीमुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पायाखालची जमीन हल्ल्यासारखं त्यांना जाणवलं असेल. तर काय झालंय, या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं सुरू केलेली अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहे आणि ही योजना आणि त्या योजनेच्या अनुषंगाने जो पहिला हप्ता दिला जाणार आहे त्यावरच स्थगिती मागण्याचा प्रयत्न हा केला गेलेला आहे. जर ही योजना अडकली किंवा या योजनेचा फियास्को झाला तर या सरकारचा कार्यक्रम झाला असं म्हणून समजा. याचं कारण काय तेच मी आपल्याला समजावणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आत्ता सध्या महाराष्ट्र सरकार हे काहीच वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी अडचणीत आहे. एका बाजूला devendra fadnavis आंना घेरलं जात आहे. आता या क्षणाला जेव्हा हा व्हिडिओ आपण शूट करतोय तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं गेलेले आहेत, कारण तिकडे जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार यांनी एक मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. या अब्दुल सत्तारांनी एक जमीन बळकावली, त्याच्याबद्दल काही मंडळी धरणं आंदोलन करतायत. तिथे असलेले जे इम्तियाज जलील आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटू इच्छित आहेत. म्हणजे एका बाजूला मुख्यमंत्र्यांची राजकीय किरकिरी तर सुरूच आहे आणि आता ही सामाजिक किरकिरी मुख्यमंत्र्यांच्या वाट्याला येणार का किंवा ही योजना अडकणार का याच्याबद्दल मी आपल्याला सांगतोय. मित्र हो, ही जी योजना आहे या योजनेचं जे मूळ आहे ते आहे मध्य प्रदेशमध्ये. शिवराज सिंग चौहान हे तिकडे मुख्यमंत्री होते, त्यांनी मेरी लाडली बहना ही एक योजना सुरू केली आणि या योजनेला प्रचंड प्रतिसाद हा मध्य प्रदेशमध्ये मिळाला. त्यामुळे सलग सत्तेवर राहणं हे शिवराज मामा चव्हाण यांना शक्य झालं. आणि मग शिवराज चव्हाण यांना जर शक्य झालेलं आहे तर ते तुम्ही महाराष्ट्रातही करा अशी नरेंद्र मोदी यांची कल्पना होती. आता नरेंद्र मोदींची कल्पना म्हणजे पडत्या फळाची आशा असं समजून ती उचलून धरली गेली मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आकाराला आली. आता ह्याची गंमत काय आहे ते तुम्ही समजून घ्या. एकूण जे मतदार आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यापैकी जवळपास 50% महिला आहेत. आता जवळपास 50% महिला म्हणजे ही जी संख्या आहे ही साधारण 4.25 कोटीच्या घरात जाते. आता ही आकडेवारी मी सांगतोय हा एक भाग झाला, पण आम्हाला अनौपचारिक गप्पांमध्ये हे दस्तूर खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अभ्यासू नेते असलेल्या devendra fadnavis आंनी सांगितले. आता जर 50% महिलांवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे किंवा लक्ष केंद्रित करायचं आहे तर या योजनेला आकार देणं गरजेचं होतं आणि मग ही योजना जाहीर झाली. ही योजना जाहीर झाली त्यावेळेला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं. मग अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना तिथे आशा मामेडी या ज्या नेत्या आहेत शिवसेनेच्या, त्यांनी काही अंगणवाडी सेविका आणि आशा वर्करना एकत्र घेऊन तिथे विधानसभेच्या बाहेर मुख्यमंत्र्यांच्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतला. झालं, राख्या बांधल्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुम्हा सगळ्या बहिणींना या योजनेतला पहिला हप्ता हा रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधी किंवा 1 दिवस आधी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता याची खरं तर कालमर्यादा होती 31 जुलैपर्यंत, पण मुख्यमंत्र्यांनी ती वाढवून 31 ऑगस्टपर्यंत केली आणि ती आता तशी केल्यानंतर नवी मुंबईतले एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि त्यांनी आपले ॲडव्होकेट ओवेश पेचकर यांच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये एक अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की ही योजना ही निव्वळ धुळफेक आहे आणि त्यामुळे राज्याच्या जे काही कर देणारे जे नागरिक आहेत त्यांच्या करातून आलेल्या पैशाची ही उधळपट्टी आहे असं म्हणत या योजनेच्या अनुषंगाने दिला जाणारा हप्ता ताबडतोब थांबवण्यात यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि त्याचबरोबरीने या योजनेला स्थगिती द्यावी अशी देखील मागणी त्यांनी केलेली आहे. पण हे सगळं होत असताना न्यायालयाने एक उलट प्रश्न विचारलेला आहे की ही एक शासकीय बाब आहे, हिला इतक्या तातडीने सुनावणी करण्याची काय गरज आहे? त्यावेळेला असं सांगण्यात आलं की याचा पहिला हप्ता हा रक्षाबंधनाच्या आधी दिला जाणार आहे आणि मग जर तो एकदा का ती योजना सुरू झाली तर मग ती सुरू ठेवावी लागेल किंवा तितक्या पैशांचा अपव्यय होईल असं सांगितलं गेलंय. आता जवळपास 4.25 कोटी महिलांना जर दर महिन्याला 1500 रुपये द्यायचे आहेत तर या संपूर्ण योजनेचा दर वर्षाला जो सरकारवर बोजा पडणार आहे त्याचं जे काय अंदाज आहे किंवा त्याची जी काय एकूणच गरज आहे ती आहे 46,000 कोटी रुपयांची. मित्र हो, ही योजना जर लागू झाली, बघा सरकारने, या संपूर्ण शिंदे सरकारने गेल्या काही काळामध्ये महिलांना ज्या पद्धतीच्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत ते पाहिलं की आपल्याला लक्षात येईल की हे तिन्ही दादा ताईंचेच आहेत. मग ते महिलांना STमध्ये 50% सवलत असेल, मग 2 मुलींना 1,01,000 1,01,000ची मेरी लाडली बिटिया अशी जी योजना आहे किंवा माझी लाडकी बेटी अशी जी योजना आहे तर ती असेल. उच्च शिक्षणासाठी महिलांना किंवा मुलींना जी काय शिष्यवृत्ती दिली आहे ती आहे. 800 असे कोर्सेस आहेत की सरकार मुलींसाठी पैसे देणार आहे किंवा त्यातून त्यांची फी माफ केली जाणार आहे, हा एक भाग आहे. गरजू महिलांना पिंक रिक्षा दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे महिला बचत गटांचं जे मानधन आहे किंवा त्यांना दिले जाणारे जे पैसे आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडिका सेविकांमध्ये वाढ करण्यात, एकूणच काय तर राज्याच्या सत्तेचा रस्ता हा महिलांच्या दरवाजातून जातो हे या महायुती सरकारला कळलेलं आहे. आणि त्यामुळे आता येत्या मंगळवारी उच्च न्यायालयामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये काय होतंय ते आपल्याला कळेल. पण विरोधकांनी मात्र या योजनेवर प्रचंड जोरात टीका करायला सुरुवात केली आहे. रोज सकाळी 9 वाजल्यापासून किंवा 9:10 वाजताच्या दरम्यान संजय राऊत या योजनेवर बोलत असतात. बघा, विरोधक जेव्हा एका योजनेवर इतकी कडाडून टीका करतायत त्यात दोन गोष्टी असू शकतात की सत्ताधाऱ्यांनी महिलांच्या वोट बँकला घातलेला हात हा त्यांना खुपत असू शकतो, किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात जर महिलांची लोकप्रियता मिळाली तर हेच महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकतं, जसं मध्य प्रदेशमध्ये झालं तसं. आणि त्यामुळेच रोज सकाळी बोलणारे नेते किंवा उठसूट बोलणाऱ्या नेत्यांचा हा एक मुद्दा झालेला आहे. मेरी लाडली बहन हा जो किंवा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जी आहे ती आता सगळ्यांसाठी लक्षवेधीही ठरलेली आहे आणि डोकेदुखी ठरलेली आहे. आता संजय राऊत आता थोड्या वेळापूर्वी काय म्हणालेत ते आधी आपण ऐकूया आणि त्यानंतर अजित पवारांनी त्यांना काउंटर केलेलं आहे. बघा, या सगळ्या गोष्टी होत असताना नेत्यांचं बोलणं आधी आपण समजून घेऊया आणि त्याच्या पुढे ज्या मंत्री आहेत, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, त्यांनी याच्यामध्ये आणखी एक नवा पर्याय शोधून काढलाय, तो काय आहे ते सांगतो, पण त्याच्या आधी संजय राऊत आणि ajit pawar.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. eknath shinde असतील, devendra fadnavis असतील, ajit pawar असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. 2 महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील. लाडक्या बहिणीला योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे, पण ह्या सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे जे फुटलेल्या आमदार खासदारांच्या खात्यातला जो पैसा आहे हजारो कोटी याच्यापेक्षा जास्त, तो जनतेचा लुटलेला पैसा आहे, ठेकेदारातून मिळालेला पैसा आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना दिली, अनेक योजना अर्थसंकल्पात सादर केल्या, त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु त्याच्यातनं माझ्या डिपार्टमेंटच्या नावावर एक बातमी चालवली, मीडियानी चालवली, काही एका वृत्तपत्रात आली, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियात आली वगैरे वगैरे. वास्तविक त्या बातमीत काही तथ्य नव्हतं. मी अर्थमंत्री, मी आज 10वा अर्थसंकल्प सादर केला आहे. काम करत असताना माझी काही कामाची पद्धत आहे, तरी देखील त्याच्यात 2 दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थ विभागाच्या असं मत होतं तरी ही योजना दिली, फंड्स नाही. धादांत खोटी बातमी.
आता आपण पाहिलं मित्र, पण या योजनेसाठी जसं मुख्यमंत्री eknath shinde हे प्रचंड कॅम्पेनिंग करतायत, devendra fadnavis असतील किंवा अजितदादा पवार असतील, हे तिघही या योजनेसाठी कॅम्पेनिंग करतायत. याचं कारण तुम्हाला सांगतो. अभ्यासू किंवा जनमानसाची नस ओळखलेले शिवराज सिंग चौहान, ज्यांना मध्य प्रदेशमध्ये मामाजी या नावानं बोललं जातं आणि प्रचंड म्हणजे मामाजींची लोकप्रियता इतकी आहे मित्र, नरेंद्र मोदी टरकतात त्यांच्या लोकप्रियतेला. आता याच्या पलीकडे मला तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. तर त्या मामाजींची जी लोकप्रियता आहे ती इकडच्या भाईजींना मिळवायची आहे, म्हणजे एकनाथ शिंदेंना त्यांचे निकटवर्तीय भाई म्हणतात म्हणून म्हटलं, त्या भाईजींना मिळवायची आहे. आणि त्यामुळे हे सगळे भाई, दादा, भाऊ हे सगळे कामाला लागलेत आणि ही योजना कसंही करून लवकरात लवकर रक्षाबंधनाच्या वेळेला बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा अट्टाहास आहे. आता ही योजना पोहोचवत असताना या योजनेकडे अधिकारी बघा, अधिकाऱ्यांना काय योजना आली की त्यातलं माल मसाला कसा खायचा याचं एक त्या उत्तम काम त्यांच्याकडे येतं. तसं एका तलाट्याने आणि एका तहसीलदाराने या संदर्भामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती कारवाई झाली. पण हे सगळं होत असताना आता आदिती तटकरेंनी सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, महिलांच्या खात्यामध्ये पहिल्यांदा 1 रुपया टाका. याचं कारण काय, तर ते खातं नीट ॲक्टिवेट आहे की नाही, ते सुरू आहे की नाही, त्याचे पैसे नीट पोचतायत की नाही, या सगळ्या गोष्टी तुमच्या हातात असलेल्या मोबाईल फोनबरोबर आणि आधार कार्डाबरोबर कनेक्ट केलेल्या आहेत. त्याच्यामुळे पैशांचा अपहार होऊ नये किंवा ते पैसे थेट त्या महिलेला किंवा त्या बहिणीला पोचावेत, सरकारच्या बहिणीला, मुख्यमंत्र्यांच्या बहिणीला पोचावेत, असा आदिती तटकरेंचा प्रयत्न आहे. अर्थात या प्रयत्नांवर विरोधक जितकी जमतील तितकी बोटं मोडतायत. आता काही मंडळी न्यायालयात गेलेली आहेत. मला सांगा की आत्ता जर ही मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही फक्त 2 महिने चालेल असं शरद पवारांपासून संजय राऊतांपर्यंत आणि सुप्रिया सुळेंपासून ते अगदी nana patole आणि वडेट्टीवारांपर्यंत सगळे लोक बोलतायत. माझा या सगळ्यांना प्रश्न असा आहे की हे सगळं होत असताना आता जर या योजनेसाठी लोक न्यायालयात जात आहेत, न्यायालयाला विनवण्या करतायत आणि ही योजना थांबवण्याची विनंती करतायत, मग ज्या करातून जर समजा अशी उधळपट्टी होते असं आपण समजूया, तर मग या रस्त्याची बांधकामं ही इतक्या निकृष्ट दर्जाची असताना आपण का गप्प बसतोय?
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांचा गाळ गेली 10 वर्ष काढला गेलेला नाहीये, तरी आपण मुकाटपणे तेच पाणी पितोय, अगदी पंचतारांकित हॉटेलांपासून ते सामान्य चाळकऱ्यांपर्यंत. आणि त्यामुळे करांचा जो काही गैरवापर या सत्ताधाऱ्यांकडून आणि राजकारण्यांकडून केला जातोय तो सगळ्याच बाबतीत केला जातोय. प्रश्न हा फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतीतच का उपस्थित केला जातोय, तर त्याचं कारणही राजकीय आहे. जर ही योजना या तिन्ही म्हणजे हे दोन उपमुख्यमंत्री आणि एका मुख्यमंत्र्यांच्या सरकारने जर नीट महिलांपर्यंत पोचवली तर मात्र या सरकारचं पुन्हा सत्तेवर येणं हे ठरलेलं आहे. आणि हीच गोष्ट या महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या बरोबर लक्षात आलेली आहे. त्यामुळे या योजनेतले जे काही बारकावे आहेत ते किंवा या योजनेला न्यायालयाच्या पातळीपासून सरकारच्या पातळीपर्यंत कसं थोपवायचं ते या दोन्ही गोष्टी या सगळ्या राजकारण्यांनी सुरू केलेल्या आहेत. अर्थात या राजकारण्यांच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचं नुकसान होणार की तिला हे पैसे रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून मिळणार, हे आम्ही आपल्याला सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या ज्या अशा योजना राजकारण्यांकडून वेळोवेळी जाहीर होतात आणि त्या निव्वळ राजकारणातल्या फायद्यासाठी असतात की खरंच समाजातल्या ज्या काही अडल्या नडल्या बहिणी आहेत, महिला आहेत किंवा माय भगिनी आहेत त्यांच्यासाठी असतात? आपल्याला जे काय वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.